जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा आज श्रीरामपूरकडून बेलापूर या ठिकाणी चाललेला आहे आणि आजचा 10व्या दिवशीच्या प्रवासादरम्यान रस्त्यातच आपल्याला हे तृतीयपंथी समाजसेवा संस्था श्रीरामपूर यांच्यातर्फे भव्य अन्नदान करण्यात येत आहे. तर यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहोत की हे ते कार्य किती वर्षांपासून करत आहे.
हे कार्य आम्ही 5 वर्ष पण चालू असते, 5 वर्ष झाले आम्हाला. विठू माझा लेकरवाळा संघ वैष्णवांचा मेळा, हा मेळा आहे आमचा आणि आम्ही पण विठोबाचे भक्त आहोत आणि आम्हाला पण वारकरी सेवा करायला मिळते, हा आम्हाला खूप मोठा आनंद वाटतो आम्हाला.
या कार्यात तुम्ही किती जण सहभागी आहात?
आम्ही श्रीरामपूरचे पूर्ण तृतीयपंथी समाज आमचा या कार्यात सहभाग आनंदी हे कार्य करत आहोत. ते म्हणतात ना, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आज आम्हाला आमचा पंढरीचा पांडुरंग या वैष्णवाच्या मेळ्यात दिसत आहे. मनाला खूप संतुष्टी आणि आनंद होत आहे की आमच्या हातून हे कार्य होत आहे.
वारी तुमच्यापैकी कोण करतं का? वारीला जातं का कोणी?
नाही, विठोबाला गेलो, वारी नाही केली अजून आम्ही.
इच्छा आहे का कधी एक दिवस प्रवास करायचा?
नाही, वारी केली त्र्यंबकेश्वर, पंढरीची नाही केली, त्र्यंबकेश्वरची केली.
इथून ते त्र्यंबकेश्वरला ते जानेवारी महिन्यातले.
जानेवारीमध्ये केली.
बरं, अजून काय भावना आहेत?
आमच्या भावना म्हणजे असं आहे का, आज वारकऱ्यांची आम्हाला सेवा घडून आणि सेवा करून खूप आनंद वाटतोय आणि पांडुरंग हे वर्षानुवर्ष आमच्या हातून अशी सेवा घडून घ्यावा, आम्ही पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना करतो आणि सर्वांचा प्रवास सुखाचा व्हावा, सर्वांची वारी सुखाची व्हावा. सर्वांना माझ्या किन्नर समाजाकडनं रामकृष्ण हरी.
काय भावना आहेत, बोला.
खूप आनंद वाटतो आम्हाला. हे सगळे वारकरी बघून सगळे त्यांना आम्ही बिस्किटचे पुडे वगैरे सगळे वाटलेले आहे.
हे आमच्या तृतीयपंथी आश्रमकडनं आम्ही सगळे मिळून आमच्याकडनं ही सेवा करतोय.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.